Good morning guys. आणि आज आपण चाललो नव्या ब्लॉग शूट करायसाठी, नवीन ब्लॉग शूट करायसाठी. आज तारीख आहे 1 मे. तर महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिवस अशा निमित्ताने आपल्याला सुट्टी आहे ऑफिसला. तर आपण चाललो आज एक नवीन ब्लॉग शूट करायला, ते आपण आपल्या motovlogg सेटअपमध्ये. बाय. तर आपण आता उतरलो बिल्डिंगच्या खाली आणि इथे आपले आहे ब्लॅक परी, ब्लॅक बेबी आणि इकडे आहे आपली धन्नो. तर ती आता खूप दिवस झालं काढले नाही तिला बाहेर, तर आज काढूयात बाहेर. पूर्ण साफ करावी लागेल, पूर्ण धूळ मिट्टी बसले, धूळ पूर्ण झाले, गाडी पूर्ण खराब झाली. तर तिला साफ करूया आणि भेटूया आपण motovlogg सेटअपवर. हॅलो गाईज, मी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ride with Rupesh, not rider with Rupesh. तर माहीत नाही व्हिडिओ अँगल कसा आहे, मी चेक केला नाही, बस गोप्रो लावला आहे आणि निघालो आहे. यार गाडीला पुसायचं होतं ॲक्च्युली. इथे लहान लहान मुलांनी बसून बसून या गाडीच्या टाकीवर असे चिकट हात लागलेत पूर्ण आणि त्याच्यामुळे टाकी पूर्ण चिकट झाले. आणि यार पाणी इथे लिकेज झाले, पाणी पाणी. <clears throat> तर आपण आता निघालो आहे. बापरे. आणि हे आहे आमचं गालानगरचं रिक्षा स्टँड. तर मी आज विचार केला, खूप दिवस झालं होतं मी इंस्टाग्राम रील शूट करायला गेलो नव्हतो कुठे, तर बोललो जातो आज, कारण इंस्टाग्रामला रील टाकायला सुद्धा माझ्या रील व्हिडिओ नाही आहेत. तर आपण जास्त आता व्हिडिओ टाकत नाही, कारण इंस्टाग्राम सध्या पूर्ण डाऊन झालं माझं, व्हिडिओवर व्ह्यू येत नाही. रील्स टाकून एवढी मेहनत करायचं आणि व्ह्यूज येत नाही, त्याच्यामुळे मग ते असं वाटतं नको, त्याच्यापेक्षा नाही केलेलं परवडेल. त्याच्यामुळे मी स्टॉप केलं पूर्णपणे आणि फक्त आता कधीच्या कधी टाकतो. तर आता
A few moments later.
तर आपण थांबलो होतो जरा आपले व्हिडिओ क्वालिटी कशी येते हे चेक करण्यासाठी. तर 4-5 लोक असे माझ्या आजूबाजूला येऊन उभे राहिले. भाई क्या कर रहे हो तुम? बोला कुछ नहीं है, कैमरा है क्या? बोला हाँ. तो वो मैं देखता हूँ ना इंस्टाग्राम पे रील कि वो गाड़ी ऐसे भगा रहे हैं और पूरा गाड़ी का व्यू आ रहा है, तो कैसे आता है वो? बोला यही है, वो कैमरा यही रहता है और दूसरा रहता है Insta 360, उसके वजह से ये व्यू आता है पूरा पूरा. तो बोलते हैं ओ अच्छा अच्छा, मुझे लगा कि बाइक पे कोई पीछे बैठता है और वीडियो शूट करते हो तुम लोग. बोला नहीं, यही कैमरा है.
तर खूप भारी वाटतं जेव्हा असे लोक भेटतात आणि आपल्याला बोलतात की भाई हा ठीक आहे, चांगलं करतोय, करा, कंटिन्यू करा. एका दोघांनी माझे इंस्टाग्राम ओपन करून बघितलं, कारण माझ्या गाडीवर इथे लिहिलेलं आहे ह्या साईडला, दोन्ही साईडला माझे इंस्टाग्राम ID आहे त्याच्यात. झोमॅटोला दादा चला लवकर. आणि आपण पोचलोय राधाकृष्ण हॉटेलजवळ आणि इथून आपण घेऊया राईट. तर बघूया आता, पूर्ण सगळेजण थांबले तर आपण सुद्धा थांबू इथे. आणि आता आपण राधाकृष्ण हॉटेल क्रॉस केलं आणि आपण चाललोय जस्ट राईड करायला, कारण खूप दिवस झाला होता मी माझी गाडीसुद्धा काढली नव्हती बाहेर. लास्ट ब्लॉक केला होता तर आमची 220 घेऊन गेलो होतो माझ्या भावाची. तर बोललो आज माझी धन्नूला काढूया बाहेर, कारण तिलासुद्धा फिरवणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण आता चाललो आहे 90 फीट रोड. तर जातो जरा एक मित्राकडे, इथून आपण घेऊया लेफ्ट. बापरे, आणि वाजले सकाळचे 10 वाजलेत, पण असं ऊन आहे रखरखीचं, बापरे, की असं वाटतं 1 वाजलाय. आणि यार ह्या रोडला तर मार्केट आहे बघा, सकाळ सकाळ मंडई चालू आहे, भाजी मंडई, आणि खूप लोक भाजी घ्यायला आले तिकडे. अरे असं वाटतच नाही की सकाळचे. अरे काय काका करताय रिक्षावाले काका, बाजूला घेऊन थांबा ना जरा, काय बोलणार यांना, बापरे. आणि राईट घेतला आपण. आणि आता यार मागे आलो होतो तर हा रस्ता पूर्ण उकरला होता, आणि आज आलोय तर हा पॅच बनवला आहे. अरे यार पुढचा पॅच नाही बनवला आहे, नाही बनवला आहे. असं वाटलं माझा फोन वाजतोय, तर एक मिनटं थांबूया आपण आणि मोबाईल चेक करूया की वाजतोय का खरंच. माझ्या बहिणीचा कॉल आला होता, तिला मगाशी मी कॉल केला होता तर तिने उचलले नाही, 2 कॉल केले होते. तर माझा हा नंबर नवीन आहे, त्याच्यामुळे तिला वाटलं कोण फोन करतोय, म्हणून तिने मला पुन्हा कॉल बॅक केला. बोलतो कोण बोलतोय, आता काय बोलू आता तिला, बाप रे.
आणि लवकरात लवकर इथून निघूया. ST बस आपल्याला अडवून टाकेल पूर्ण. ओय होय. आणि आपण पोचलो 90 फीट रोड साईडला. तर ह्या साईडला पण खूप स्पीड ब्रेकर आहेत. आणि यार ऊन एवढं लागतंय ना की असं वाटतंय बाबा उगाच निघालो घरातून बाहेर. पण आपल्याला ब्लॉग शूट करायचा होता आणि इंस्टाग्रामच्या रीलसुद्धा शूट करायच्या होत्या, त्याच्यामुळे आपल्याला यावं लागलं बाहेर. आणि काय करतोय भाई, पूर्ण बॅक येतोय. बापरे दादा, आहे रे बाबा. आणि इथेच कुठेतरी राहत होतो भाई माझा मित्र, माझ्या ऑफिसमधला. हा बघ इथेच राहतो वाटतं. त्याला मी कॉल केला पण तो काय उचलत नाही, तो झोपला असेल. आणि काय मस्त वाटतंय. तर आपण चाललो आपल्या इंस्टाग्रामच्या रील शूट करण्यासाठी. अरे यार हा रस्ता मागे तर चांगला होता, पूर्ण चिखल पूर्ण टाकला रस्त्यावर. हा इकडे गटर पूर्ण ओपन केलं, हे सगळं घाण होती इकडे, पूर्ण काढून टाकले, त्याच्यामुळे कदाचित अशी घाण झाले. अरे बापरे रस्ता बघ. आणि दादा ट्रेनिंग स्कूल जॉईनिंग केलं आहे. आणि यार इथे आपण व्हिडिओ शूट करतो ह्याच्या मागे, पण आज खूप घाण आहे तिकडे आज. आणि यार पुन्हा एक चालक शिकत आहे, गाडी सावकाश चालवावी. आणि हे आहे नालासोपारा ईस्ट आणि विरारच्या मधलं डीमार्ट. आणि इकडे पूर्ण बिल्डिंग बनली आहेत, बापरे. आणि यार हे पूर्ण पॅचेस मारले त्याच्यामुळे रस्ता पूर्ण असा ओबड धोबड ओबड झाला आहे. आणि यार कुठेतरी रील शूट करायला आपण थांबूयात, पण कुठे जाऊया रील शूट करायला तेच काय कळत नाही मला.
आणि लोक माझ्याकडे बघतायत, <laughs> गोप्रो लावलाय ना, तर गोप्रोमुळे खूप लोक माझ्याकडे बघतायत. और कुठे रील शूट करायची, पूर्ण ऊन ऊन आहे, त्याच्यामुळे कळत नाही कुठे रील शूट करायच्या. इथे मस्त होतं वातावरण. तर आपण आता थोडं थांबलो होतो आपल्या रील शूट करायसाठी, तर त्या केलं मी थोडा. अरे मेन प्रॉब्लेम काय आला, गोप्रोला मला असं व्हर्टिकल अँगलमध्ये लावायचं होतं. आता असं आहे ना, तर त्याला असं करायचं होतं, तर त्याच्यामध्ये मी ते हे घेऊन नाही आलो, त्याचं एक माउंट होता, तर तो माउंट मी विसरलो घरी. आणि मग आपल्याला फक्त मोबाईलने शूट करावं लागला व्हिडिओज. आणि आता आपण चाललो आहे पुन्हा आपल्या घराच्या दिशेने, कारण ऊन खूप लागतंय. आणि यार जिथे रील शूट करायला जायचं होतं तिथे पूर्ण गटार खोदायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तिथे आपण आता थांबणं शक्य नाही, कारण वास एवढा घाण आहे तिथे. त्याच्यामुळे मग आता मी पुन्हा निघालो आहे घरी जायला. बस एक राईड करायची होती थोडी छोटीशी आपलं लोकलमध्ये, तर फिरलो थोडा. गाडीला पण खूप दिवस मी बाहेर काढली नव्हती, त्याच्यामुळे आज बाहेर काढली तिला. आणि यार आता आपण पोचलो प्रगतीनगर, नालासोपारा ईस्टमध्ये प्रगतीनगरमध्ये पोचलो आहे. तर आता त्या मित्राला फोन करूया, त्याचा फोन आला होता मगाशी की भाई अरे घरी TV चालू होती त्याच्यामुळे कळलं नाही मला बोलतो. तर आता आपण त्याला कॉल बॅक करूया. लेफ्टला घेऊया गाडी, इथेच कुठेतरी राहतो तो. हां हां इथे पुढे ह्या बिल्डिंगमध्ये राहतो.
A few moments later.
इधर इधर इधर, पापा के साथ, पापा के साथ, पापा के साथ, पापा के साथ, पापा के साथ आजा.
पापा के साथ बनो, पापा के साथ, पापा के साथ क्रिश बनो। ऐसे क्रिश करते, कैसे क्रिश करता है?
एकदम जवळ तो बघायला ते दिसतंय ना.
नहीं।
A few moments later.
चला तर आता आपण निघालो त्याच्या घरातून, माझ्या मित्राच्या घरातून. अरे त्याचा मुलगा खूप करामती आहे, त्याने गोप्रो बघितला तर त्याला एकदम दिवाना झाला, तो सारखा गोप्रो उचलत होता, हेल्मेट. आता आपण पोचणार राधाकृष्ण हॉटेलजवळ. काका मध्ये आले, बाप रे. त्याच्या आणि पोचला पण 5 राधाकृष्ण हॉटेलजवळ. आता इथून आपण, बाप रे, पूर्ण गरमी गरमी. तरी इकडे लग्नाची वरात चालली आहे, त्याच्यामुळे एक साईडचा रस्ता पूर्ण असा जाम झाला आहे. आणि आपण आता ह्याला घेऊ ओव्हरटॅक, कारण एवढं पाठीपाठ चालायचं मतलब नाही. आणि इथून आपण घेणार आहोत राईट. आणि आपण आता पोचलोय 5 रुपयाच्या वडापावजवळ. नावाला 5 रुपयाचा वडापाव आहे. दादा सावकाश, मला जाऊ दे. आणि आपण आता आपल्या एरियामध्ये पोचलोय, आंबवाडी साईड. बापरे, ट्रॅक्टर कुठेच्या कुठे दाबलाय ट्रॅक्टरवाल्याने. ख्रिस्तराज हायस्कूल नालासोपारा ईस्ट. अरे बापरे, इकडे पण ख्रिस्तराज हायस्कूल आहे, आमच्या तिकडे सुद्धा ख्रिस्तराज हायस्कूल आहे. काय कळत नाही, काय गरमी होते पूर्ण. हेल्मेटमध्ये पूर्ण पसीना झालाय, घाम आला पूर्ण. आणि इथून घेऊया आपल्या एरियामध्ये जाऊया. आणि आपण पोचलो आपल्या बिल्डिंग खाली. तर गाडी पार्क करूया आणि घरी जाऊया, पहिलं फ्रेश होऊया, कारण खूप गरमी झाली. बापरे, पोचलो आपण. गाडी पार्क करूया. डबल स्टँडवर लावणं खूप गरजेचं आहे गाडी. तर गाडी पार्क केली, आता आपण जाऊया घरी.